या डिवायडरलाच गाडी येऊन अपघात झालेला आहे आणि अर्धापूर शहरातील जे कामगार आहेत त्या कामगारांच्या गाडीला, मोटरसायकलला यांनी जबर धडक दिलेली आहे, ज्यामध्ये तिघंजण जखमी झालेले आहेत. त्यापैकी एक जण गंभीर जखमी झाला आणि दोघंजण साधारण आहेत. या ठिकाणी अर्धापूर वसमत फाटा चौकीचे पोलीस कर्मचारी आपण पाहू शकता या ठिकाणी मेहनत करत आहेत, ट्रॅफिक काढून देत आहेत. ती गाडी आपण पाहू शकता, या गाडीने खूप मोठा जबर अपघात झालेला आहे. चला निघालोच. ही गाडी आहे महामार्ग पोलीस ॲम्ब्युलन्स. आपण पाहू शकता वसमत फाट्यावरील महामार्ग पोलीस ॲम्ब्युलन्स या ठिकाणी रुग्णांना घेऊन जात आहे. या ठिकाणी अर्धापूर शहरातील बायपास महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये अपघात झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी वसमत फाटा पोलीस चौकी या ठिकाणी जे पोलीस कर्मचारी आपण पाहू शकता अपघातग्रस्तांना या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेलेले. अर्धापूर बायपासचा हा दुसरा अपघात आपण पाहू शकता. या ठिकाणी पुन्हा एका टू व्हीलरला, मोटरसायकलला एका फोर व्हीलरवाल्यांनी उडवलेले आपण पाहू शकता या ठिकाणी. हे पाहू शकता अपघातामध्ये झालेली ही गाडीची नासधूस. पुन्हा एकदा वसमत फाटा पोलीस चौकीच्या कर्मचाऱ्यांची मेहनत आपण पाहू शकता या ठिकाणी. अर्धापूर पोलीस महामार्ग यांच्या वतीनं पुन्हा ताबडतोब सेवा देते वेळेस करावं तेवढं कौतुक कमी. अवघ्या 20 मिनिटामध्ये अर्धापूर बायपासचा हा दुसरा अपघात आणि दुसऱ्याही अपघातामध्ये पाहू शकता वसमत फाटा पोलीस चौकीचे कर्मचारी मेहनत घेताना, वाहनं काढून देताना आपण पाहू शकता या ठिकाणी. सलाम यांच्या कार्याला. हीच ती मोटरसायकल जिचा अपघात झालेला आहे या ठिकाणी. हीच ती गाडी आता अपघात झालेली.
एक मिनिट थांबा.
महेश, गाडा फिरवा ना हो लगेच.
हा, चला. ए, पाय हलू नको, पाय हलू नको.
चला, फिरवा.
मोबाईल काय साहेब पडला का?
निमगाव, निमगाव आहे, निमगाव.
त्याचा मोबाईल नंबर वगैरे काय मिळेल?